Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या, गावात राहणाऱ्या तरुणाचं भयंकर कृत्य, नाशिक हादरले, क्रूरता पाहून किळस येईल. देवभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकला आता विविध गुन्ह्यांचं ग्रहण लागलंय. नाशिकमध्ये एका भोंदू बाबाने महिलेवर अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच एका तीन वर्षीय चिमुकलीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. चोवीस वर्षीय आरोपीने चिमुकलीसोबत अत्याचार करून तिची हत्या केली आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे ही मन सुन्न करणारी घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार डोंगराळे येथे तीन वर्षाची मुलगी आपल्या कुटुंबियांसोबत राहत होती. या गावामध्ये राहणाऱ्या चोवीस वर्षीय तरुणाने चिमुकलीसोबत अत्याचार केले. त्यानंतर ही गोष्ट तिने कुणाला सांगू नये म्हणून त्याने तिची हत्या केली. विजय संजय खैरनार वय चोवीस वर्ष असं आरोपी तरुणाचं नाव आहे. विजयने मुलीची हत्या केल्यानंतर तो फरार झाला होता. या घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आरोपीचा शोध घेत त्याला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी मालेगाव मेडिकल कॉलेजमध्ये पाठवला. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. या घटनेमुळे नाशिकमध्ये संतापाचे वातावरण आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मालेगाव, नाशिक.